शासनानं बंद केलाय, आपण
तिथं टँकर कशाला लागायचंय?
बर, हा हा
नाही. शासनानं गावात टँकर चालू केलता आणि तो टँकर शासनानं शेवटचा टँकर आहे, तालुक्यातला शेवटचा टँकर 3 तारखेला बंद झालाय.
हा हा बर, हा हा ते बंद करा.
म्हणजे तुम्ही विचार करा, पाण्याचा जो विषय आहे त्या पाण्याच्या विषयावर बोलतोय.
हा बंद या या दादा, आपण एकत्र बोलूया. हो हा हा, मला धरू नका, एकानं बोला, एका एकानं बोला.
ह्या गावाला पाणी किती आहे बघा तुम्ही जाऊन कॅमेऱ्यानं.
हा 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 काय, हा बोला, तुम्ही बोला.
कॅनल भरून वाहतोय, ओव्हरपूल बाडगर बीरचं पाणी 40,000 कृषी चंद्रभागेला सोडलंय.
बर बर
कॅनल फुटायसारखा भरून व्हायला आलाय, ओढे सगळे फुल भरून व्हायला लागलेत, विहिरी गावच्या फुल आहेत.
बर, आता तर पावसाळाच आहे ना आता असणार.
ऐका की, आणि आता टँकरची काय गावाला गरज आहे एवढं सांगा.
अरे तुम्ही बोला, अलीकडे इकडे थांब, इकडे.
3 तारखेला बंद झालाय टँकर.
हा हा हा, आपण लोकशाहीमध्ये राहतो, सगळे जणांना.
मी काय म्हणतोय, पाणी आले, पाणी कॅनलला आले ही म्हणते ती, पण खडूळ आहे.
हा
पिण्यायोग्य पाणी 50 वर्ष नाही, पिण्यायोग्य पाणी.
बर, हा
ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही ग्राउंड रिपोर्ट घ्या, घर टू घर विचारा.
हा, उन्हाळ्यात काय परिस्थिती होती ती सांगा.
उन्हाळ्यात पाणीच नव्हतं, टँकर चालू होते.
बर, मग हे लोक म्हणतात की कामं त्यांनी एवढी चांगली केलीत, मग टँकर कसा काय लागला?
टँकर पाणी नाही म्हणून लागला.
म्हणजे आमदारांच्या गावामध्ये
ग्रामपंचायतनं स्वतः टँकर दिले अगोदर, शासनाचे यायच्या अगोदर ग्रामपंचायतनं दिले आणि त्याच्यानंतर शासनाचे आले.
बर, मग इथं जलसंधारणाची कामं झाली नाहीत का? म्हणजे CCT, deep CCT, त्याच्यानंतर माती बांध, पाझर
जलजीवनचं काम,
भरपूर झाले, भरपूर झाले
तलाव. पुढे या.
साहेब माझा ऐका 2 मिनिट,
हा हा बरं, हा ठीक आहे. हा
जलजीवनचं जे काम आहे साहेब, ऐका
मला बोलू द्या
हा
2 मिनिट.
महादेव, मला बोलू द्या. पाण्याची परिस्थिती कशी झाली, कॅनलचे जे खालचा एरिया आहे त्याला ह्या पाणी पुरवठा विहिरीला पाणी बऱ्यापैकी आहे.
इकडे कॅमेरा समोर दिसलं पाहिजे आपण. इकडे इथे माझ्याकडे बघू नका, असं बघा.
हां, आणि वरचा जे ड्राय एरिया आहे तिथं कुठंच सोर्स नाही पाण्याचा, म्हणजे शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी नाही, ती वॉटर सप्लायच्या विहिरीला पाणी नाही ती.
हा हा बर, हा
आणि गेली 55 वर्षे एक हाती शाखा पक्षी सत्ता असल्यामुळं हे गाव आमचं विरोधातलं शहाजीबापूचं गाव असल्यामुळं त्या विरोधातल्या पार्टीनं आमच्या गावाच्या कुठल्याच जनसुविधा दिल्या नाहीत.
हा हा,
ह्या गावात रस्ता नाही ना.
नाही पण ganpatrao deshmukh एवढे कारस्थानी नव्हते हो.
होते
मी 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 शेतकरी कामगार पक्षाचंच काम करत होतो.
बर,
मी 2019ला ऐका माझा ऐका, मताचा अधिकार आल्यापासून पहिलं मत मी शहाजीबापूंना दिलंय, त्यामुळे तिथं काय गोंधळ चालला आहे ते मला सगळं परिपूर्ण माहिती आहे.
मग आता कोणाचं काम करता? बर, हा
तुम्ही आता मग आता पहिला पाण्याचा प्रश्न तिथला मिटवतो. तुम्ही विचारलेला प्रश्न, जी जाधववाडी बंडगरवाडी जी वरचा एरिया आहे ती पूर्ण ड्राय एरिया आहे.
हो, बर, हा
पाऊस पडला तरच पाणी, पाऊस नाही पडला तर त्या लोकांचा हाल असतात.
बर,
तत्वर इथून एक पाईपलाईन आम्ही चिकमहूदवरनं ग्रामपंचायतनं किंवा ह्याच्यानं केलेली आहे, पण इथं बी कॅनलला मधल्या काळात पाणी आटलं म्हणजे इथं बी कमी पडतंय.
हा बर,
त्या काळात वरच्या लोकांना पाणी कमीच पडतंय, त्यामुळं आता दुग्ध व्यवसाय मोठा झाला आहे.
हा हा
प्यायला माणसांना पाणी कमी लागतंय, प्यायच्या पाण्याचा प्रश्न सुटतोय, पण जनावरांचा पाण्याचा प्रश्न मोठा असतोय, त्यामुळं टँकरही द्यावाच लागत होता.
हा, बर, हो,
आता आज बी तुमच्या sangola साईडला पाऊस आहे, बागलवाडीपासून पलीकडे पाऊस आहे, कोळेगावपासून पाऊस आहे, आमच्या ह्या मधल्या पट्ट्यात पाऊसच नाही. आज बी लोकांच्या प्यायच्या पाण्याची परिस्थिती गंभीर आहे.
बिकट आहे.
पण आता ह्या मधल्या काळात कॅनलला पाणी आल्यामुळं आता कॅनलचं पाणी वर पाईपलाईनने जाऊ देतो, वॉटर सप्लाय योजना आहे ती जाऊ शकते, त्यामुळं आतापर्यंत टँकरही चालू ठेवावाच लागत होता.
बर,
अशी परिस्थिती पाण्याची होती.
अहो, ह्यांनी खरी
म्हणून
म्हणजे तुम्ही खरं सांगितलं.
परिस्थिती सांगितली, खरं सांगितलं, आणि बाकीची प्रतिक्रिया ती खोट्या होत्या.
मग मला मगाशी काही जण खोटे बोलत होते की पाणी कॅनल भरून पाहतायत, पाणी सगळीकडे हिरवगार आहे म्हणत होते.
अशी परिस्थिती होती. आणि मुळात काय, आमचं गाव विरोधातलं असल्यामुळं गेली 50 वर्ष ganpatrao deshmukhने ह्या गावाला काही दिलं नाही.
बर,
त्यामुळं आमच्या गावातल्या सगळ्या योजना अपुऱ्या होत्या. रस्ता अपुरं होतं, पाण्याची योजना अपुऱ्या होत्या, कुठलीच गोष्ट नीट नव्हती.
बरोबर.
आता येत्या ह्या 2.5 वर्षा काळात बापू आमदार झाल्यापासून कोरोनाचा 2 वर्ष पिरियड गेला, बापूला काम करायची संधी 2-2.5 वर्ष सापडली.
हो,
त्या काळात आमच्या गावातल्या सगळ्या योजना जवळजवळ रस्तं, पाणी, सगळ्या योजना पुऱ्या त्या.
बर
आता जलजीवन मिशन चालू आहे, पण काय योजना अर्ध्यावर आहे, त्या काय पूर्ण तत्वावर आहे, त्या काय व्हायला लागले त्या.
बर, बरोबर.
आता येत्या काळात 1 महिना 2 महिने ती सगळ्या योजना चालू होती त्या. पुढील काळात पुढील 20 वर्षे म्हणजे कायमस्वरूपी टँकर हा तालुक्यात विषय राहत नाही.
हो, आता तुम्ही बोला, त्यांनाही जरा संधी द्यावी.
आमदार साहेब
अलीकडे हे तर आहे, अलीकडे हे तर असं तिकडं इकडे.
असताना
हां हां
इथलं गावचं दैवत तीर्थक्षेत्र तामजाई देवी सभा मंडप दिलता आमदार साहेबांनी, भाई ganpatrao deshmukh साहेबांनी.
हां. कोणी कोणते आमदार साहेब? हां, ओके.
पण ती इथल्या लोकांनी त्यांचं नाव सुद्धा टाकू दिलं नाही, नाव पुसून टाकलं.
अच्छा, असं कसं काय?
सभा मंडप साहेबांचा आहे, शासकीय रेकॉर्ड बघा तुम्ही, आणि ते रेकॉर्ड प्रमाणे तुम्ही आहे का नाही फक्त चौकशी करा.
नाही नाही, हे वाईट आहे ना, हे वाईट आहे. आता हे जे ह्यांनी पाण्याचा प्रश्न सांगितला, तर आता काय स्थिती आहे पाण्याची? म्हणजे ह्या म्हणजे ह्यांच्या नाही नाही ह्यांच्या काळातली, म्हणजे आत्ताच्या आमदारांच्या काळातली.
आता कॅनलला पाणी आले, टँकर चालू होता, आता 3 तारखेला बंद झालाय हो.
बर, मग मला बाकीचे लोक खोटं का सांगत होते की बाबा
मग शासनाने टँकर का बरं दिला? त्याला काहीतरी निकष आहे ना.
बरोबर
तुम्ही गावाला टँकर चालू करताय, त्याला निकष आहे का नाही?
बरोबर
पाणी असल्यानंतर शासन देईल का टँकर?
बरोबर. आणि हे जे shahajibapu patil आहेत, तर ह्यांनी केलेल्या कामाविषयी तुम्ही काय सांगाल? बरेच लोक बोलत आहेत की त्यांनी ते कंत्राटदारांकडनं टक्केवारी घेतात का, कामांमध्ये भ्रष्टाचार असतो. तुमचं काय म्हणणं आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, तुम्ही म्हणताय आता जलजीवनचं काम चालू आहे, उदाहरण सांगतो, गावात जलजीवनचं काम आहे आणि आमच्या भागात म्हणजे प्रभाग 4मध्ये अल्पसंख्याक गरीब लोकं राहतात.
हो हो हो, बर
मग तिथं त्या टेंडरवाल्यांनी एकदम निकृष्ट दर्जाचं काम केले, त्याच्या तक्रारी बी गेल्या त्या.
बर बर,
हां, त्याच्यामुळं ते आता जी पाईपलाईनची गाडायची असती ट्यूब लेवल करून काढली नाही आणि ती पाईपचं पाणी समान वाटप होत नाही गावाला, आणि त्याच्याकडे कोण दुर्लक्ष देत नाही.
हो हो हो, बर बर,
ती टेंडरवाली येते, ती असं आहे असं काम करते. ते आज जर टेंडर पास होऊन जवळ वर्ष होत आलं तरी काम पूर्ण नाही.
हो. काय
हो ऐका, 2 मिनिटं ऐका.
अहो असं असं धरू नका हो.
शहाजी बापूचं कार्य काय हे खालच्या खासदारकीला कळलं, लीडवरनच कळलं का नाही?
हो, 700 कधी कुठलं ते गावातलं ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत हो.
हा, नाही नाही, तालुक्यातलं लीड खासदारकीला किती दिलं, ह्याच्यावरून कार्य कसं आहे, लोक कसे आहेत ते कळलं की बापूच्या पाठीशी आहे, ती उघडच झालं या, उघड माहितीच आहे ही.
होय, हां, बरं बरं, ठीक आहे, बरं
मला सांगा साहेब, तुम्ही 55 वर्ष आमदार होता म्हणताय, किती MIDC काढल्या, किती प्रोजेक्ट आहेत, किती सुतगिरणीला लोकांना पगार आहे?
बरं, झालं आता तुम्ही. बरं बरं बरं
एक sangola सहकारी कारखाना आहे चालू, तीच चालू ठेवलं नाही.
बरं, मला इथं पाणी मिळेल का हो? तहान लागली.
मिळेल की?
म्हणजे तुमच्याकडे पद्धत असेल द्यायचे पाणी द्यायचे तर द्या जरा.
हा हा, आमच्याकडे चहा सगळं सगळं आहे.
सगळं दिवसा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.